नाशिकच्या लासलगावमध्ये दिव्यांग क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुंडन आंदोलन केलं. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. राज्य सरकारच्या भूमिकेच्या निषेधार्थ हे मुंडन आंदोलन झालं. बागलाण तालुक्यामध्ये हरणबारी गावाजवळ रस्त्याचं नुकतंच डांबरीकरण करण्यात आलं. मात्र या रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. हा रस्ता जिल्हा परिषद अंतर्गत येत असल्यामुळे जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांकडे ग्रामस्थांनी तक्रार केली आहे. साताऱ्यामध्ये प्रतापगड किल्ल्यावर दुबईमधल्या त्रिविक्रम ढोल पथकानं छत्रपती शिवाजी महाराजांना ढोल ताशांच्या गजरात अनोखं अभिवादन केलेलं आहे. रक्षक प्रतिष्ठाननं त्यांना निमंत्रित करत प्रतापगडावर त्यांना नेलेलं होतं. परदेशातून प्रतापगडावर येऊन वादन करणारे हे पहिलंच ढोलताशा पथक ठरलंय. पुण्याच्या भोर तालुक्यामध्ये नाटंबी गावामध्ये अकरा एकर पडीक जमीन अडीच हजार झाडांची लागवड करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आंबा, जांभूळ, आवळा, नारळ अशा चारशे वृक्षांची लागवड करण्यात आली. तर उर्वरित वृक्षारोपणामध्ये फळ झाडांबरोबरच बांबू, शोभिवंत, त्याचबरोबर औषधी वनस्पती झाडांची लागवड केली जाणार आहे. नाशिकमधील ओझरच्या तलाठी आणि मंडळ अधिकारी कार्यालयाला आठ महिन्यांमध्येच तडे गेलेत. आमदार दिलीप बनकर यांच्या त्रेसष्ट लाखांच्या निधीतून हे काम झालेलं होतं. इमारतीला तडे गेल्यामुळे ठेकेदारांच्या कार्यप्रणालीवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. जळगावात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. आठवड्याभराच्या विश्रांतीनंतर पावसाचं आगमन झाल्यामुळे उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. मात्र पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचल्यामुळे वाहन चालकांची तारांबळ उडाली. सांगलीमधील सिंचन प्रकल्प वेळेमध्ये पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसंच दोन हजार सव्वीस पर्यंत सिंचन योजना पूर्ण करण्याचा प्रयत्न असणार असल्याची माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी दिली आहे. धाराशिवमधील तुळजाभवानी मंदिराच्या परिसरात थुंकण्यावर कारवाईची भूमिका आता घेण्यात आली आहे. तंबाखू सेवन करून आठ पूजा पुजाऱ्यांना मंदिर संस्थाननं कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत विदर्भातील शेतकऱ्यांना दिवसा बारा तास मोफत वीज पुरवठा केला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे स्पष्ट केलं. तसंच या योजनेद्वारे डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत सोळा हजार मेगावॅट वीज निर्मितीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय, असं सुद्धा फडणवीसांनी सांगितलं. पुण्यातील भोर महाड मार्गावरच्या वरंध घाटातील हिरडोशी येथे कारचा अपघात झाला. रस्त्याच्या शेजारी असलेल्या खड्ड्यामध्ये कार उलटली. अपघातामध्ये सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही, मात्र कारचं नुकसान झालंय. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी ब्रुसेल्समध्ये ईयू संसद अध्यक्षा रॉबर्टा मेत्सो यांची भेट घेतलेली आहे. या भेटीदरम्यान त्यांच्यामध्ये लोकशाही आणि बहुलवादाच्या मूल्यांवर आधारित भारत ईयू संबंध मजबूत करण्यावर चर्चा झाली आहे.
मुंबई ते कोल्हापूर वंदे भारत ट्रेन लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे मुंबई ते कोल्हापूर हा प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास सुखकर होणार आहे. रेल्वे प्रवासी सल्लागार समितीच्या बैठकीत या ट्रेनची मागणी करण्यात आली होती. या मागणीला रेल्वे प्रशासनानं सकारात्मक प्रतिसाद दिलाय. रेल्वेनं तत्काळ बुकिंग करण्याच्या नियमांमध्ये आता बदल केलेला आहे. तत्काळ तिकीट बुक केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल. तुमच्या ओ टी पीचं आधार कार्डचे व्हेरिफिकेशन होईल. ओ टी पी आणि आधार कार्डचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच तत्काळ तिकीट बुक होणार आहे. तिकीट बुकिंगसाठी अर्धा तास मिळणार आहे. गोवंडीमध्ये परिसरातील विनायक डेअरीमध्ये भेसळयुक्त दूध विक्री होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलेला आहे. विनायक दूध डेअरीमधून आणलेल्या दुधापासून मावा तयार करण्यासाठी एका नागरिकानं दुधामध्ये लिंबाचा रस पिळला, पण दूध फाटलं नाही. त्यामुळे दुधात भेसळ करण्यात आल्याचा संशय नागरिकांना आहे. दुधाचे नमुने अन्न आणि औषध प्रशासन यांच्याकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले. तमिळनाडूच्या मदुराईमध्ये अन्नातून पंच्याऐंशी जणांना विषबाधा झाली आहे. सर्वांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी केली जाणार असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. अकोल्यामधील बाळापूर तालु शहरामध्ये झालेल्या दमदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. जोरदार बरसलेल्या पावसामुळे शहरातल्या रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलं. मात्र पावसामुळे बळीराजा सुखावलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये अकोला इथे सुरू असलेल्या विकास संवाद सभेमध्ये पावसानं हजेरी लावली. अकोल्यामध्ये अनेक दिवसांपासून अपेक्षित असलेला पाऊस अखेर पडला. यामुळे सभास्थळी नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. वाशिम जिल्ह्यामध्ये मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर अनेक भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या पावसामुळे खरीप हंगामाच्या पेरण्यांना गती मिळणार आहे. जळगावमध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. अनेक भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस झालाय. पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. बुलढाण्याच्या अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. या वादळामुळे अनेक झाडं उन्मळून पडली आहेत. हवामान खात्यानं जिल्ह्याला येलो अलर्ट घोषित केला आहे. त्यानुसार सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. जालन्याच्या अंबड तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. जिल्हा प्रशासनानं चौ अकरा ते चौदा जून या दरम्यान येलो अलर्ट जारी केलेला आहे. मात्र या पावसामुळे खरीपाची पेरणीपूर्व अंतिम मशागत सोपी व्हायला मदत होणार आहे. येवल्याच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. या पावसामुळे खरीपाची पेरणी पूर्ण मशागत आता सोपी होणार आहे. केडीएमसीनं महापालिका मुख्यालयामध्ये मुख्य आपत्ती व्यवस्थापन कक्ष स्थापन केलाय. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर एखादी आपत्ती दुर्घटना घडली तर नागरिकांच्या मदतीसाठी या कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. तसंच आपत्कालीन कक्ष चोवीस तास सुरू राहील, त्यासाठी अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा नियुक्त करण्यात आले आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार यांनी हवामान खात्यासंदर्भात प्रतिक्रिया दिली. अलीकडच्या काळात हवामान खात्याचे सांगतात त्यांच्याच वास्तविकता दिसून येते, तसंच हवामान खात्यानं यावेळी दिलेला अंदाज बरोबर ठरतोय असंही पवार म्हणाले. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खरीपाच्या पेरणीला सुरुवात झाली आहे. यावर्षी पाच लाख बासष्ट हजार हेक्टर क्षेत्रावर खरीपाची पेरणी होणार आहे. तसंच बियाणं आणि खतांचा काळा बाजार करू नये यासाठी कृषी विभागानं पंधरा पथकांची नेमणूक केली आहे. या पथकांच्या माध्यमातून सत्तावीस दुकानांवर कारवाई केली आहे. जालन्यामधील सुरंगळी गावातील सपकाळ कुटुंबानं जांभूळ शेती यशस्वी केली आहे. तीन एकरामध्ये तीस बाय तीस अंतरावर एकशे पंचवीस जांभळांच्या बहाडोली जातीच्या झाडांची लागवड केली. सोळा वर्षांपूर्वी लागवड केलेल्या या बागेतून लाखो रुपयांचा नफा शेतकऱ्यांना मिळतोय. पुणे बाजारपेठेमध्ये सपकाळ यांच्या जांभळांना प्रचंड मागणी आहे. चंद्रपूरमध्ये आचारसंहितेसाठी ओबीसी महिलांचं संमेलन पार पडलं. ओबीसी समाजासाठी आदर्श आचारसंहिता तयार करण्यासंदर्भात महिलांनी चर्चा करत विविध ठराव मंजूर केलेत. यावेळी मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. मावळमधील पर्यटन स्थळावर प्रतिबंधात्मक आदेश लागू झाले आहेत. बहुतांश पर्यटन स्थळांवर पर्यटकांना मनाई करण्यात आली आहे. बंदी असलेल्या पर्यटन स्थळांमधून भुशी धरणाला वगळण्यात आलंय. सात जून ते एकतीस ऑगस्टपर्यंत लोणावळ्यामध्ये मनाई आदेश लागू झाले आहेत. जालन्यामध्ये प्रशासकीय मान्यतेचे बनावट आदेश उघड झालेले आहेत.
काही बनावट प्रमा या योजनेच्या तयार झालेल्या आहेत.
यामुळे जिल्हा परिषद वर्तुळात खळबळ उडाली आहे.
त्या प्रमा ज्यावेळेस आमच्या समोर आल्या आणि आम्ही समाज कल्याण विभागाकडील रेकॉर्डची तपासणी केली तेव्हा कुठलीही प्रक्रिया पार न पाडता काही खाजगी व्यक्तींनी बनावट पद्धतीने शासनाची फसवणूक करण्याच्या हेतूने बनावट प्रमा तयार केलेले आहेत.
समाज कल्याण विभागाअंतर्गत ग्रामीण भागामध्ये दलित वस्त्यांमध्ये राबवण्यात येणाऱ्या विविध विकास कामांच्या प्रशासकीय मान्यतेचे बनावट आदेश उघडकीला आले. दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेशही देण्यात आले झाले.
सदरील बाब निदर्शनास आल्याबरोबर.
पालघरमधील बोईसर तारापूर एमआयडीसी मधील एमडी ड्रग तयार करणाऱ्या कारखान्यावर मुंबई पोलिसांनी छापा टाकलाय. यामध्ये लाखो रुपयांचा मेफ्रेडॉन नावाचे ड्रग जप्त करण्यात आलाय. या प्रकरणामध्ये अंधेरी पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे. मनमाडमधील वर्धेच्या कॅम्प भागातील डमरे कॉलनी परिसरामध्ये दरोडा पडला. दरवाजे खिडक्या बनवणारे व्यापारी मुर्तुजा रस्तेवाला यांच्या बंगल्यामध्ये घरफोडी करण्यात आली. मागच्या बाजूनं खिडकीचे गज कापून एक किलो सहाशे ग्रॅम सोनं त्याचबरोबर आठ लाख रोख रक्कम चोरांनी लुटली आहे. सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील दोन आरोपींनी सोनं विक्रीचा आमिष दाखवून अहिल्यानगरमधील व्यक्तीला दीड लाख रुपयांनी लुटलेला आहे. मात्र करमाळा पोलिसांनी अवघ्या काही तासांमध्येच या संपूर्ण घटनेचा छडा लावला आणि आरोपींना रोख रकमेसह अटक केली आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये परसवाड्यामध्ये तीन बालविवाह लावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. परसवाडा इथे हनुमान देवस्थान समिती ट्रस्टनं सहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला होता. त्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये त्यांनी चक्क बालविवाह लावलेले आहेत. या प्रकरणामध्ये दहा आयोजकांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
ऐतिहासिक वसईच्या किल्ल्यामध्ये जादूटोणा आणि अघोरी प्रकार होत असल्याच्या आरोपांमुळे एकच खळबळ उडाली आहे. मांत्रिक अजय हरीश राणा आणि त्याचा मुलगा आयुष याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. आपल्या अंगामध्ये अलौकिक शक्ती असून चमत्कार करत असल्याचं भासवून ते दोघं लोकांची फसवणूक करत असल्याचं समोर आलंय. इंदापूर बस स्थानकाच्या परिसरामध्ये मोटरसायकली बेशिस्तपणे लावल्यामुळे अखेर पोलिसांनी थेट कारवाई केली. प्रवासी आणि बस कर्मचारी दोघांमध्ये दुचाकी बस स्थानकामध्ये नियमबाह्य पद्धतीने उभ्या केल्या होत्या. त्यामुळे प्रवाशांना बस स्थानक परिसरामध्ये ये जा करताना अडथळ्यांचा सामना करावा लागतोय. मालेगावमधील आपले सरकार सेवा केंद्रावर प्रांताधिकारी नितीन सदगे यांनी झडती सत्र राबवलेलं आहे आणि तपासणी केली. केंद्रावर बनावट जात प्रमाणपत्र आणि इतर शैक्षणिक दाखले दिले जात असल्याच्या संशयावरून ही तपासणी झाली. नवी मुंबईच्या मनपा मुख्यालयावर शिरवणे आणि जुईनगरच्या नागरिकांनी मोर्चा काढलाय. विकास आराखड्यामध्ये मैदानासाठी आरक्षण असताना सुद्धा मनपानं आरक्षण रद्द केलंय. पुन्हा मैदानाचं आरक्षण लागू करावं या मागणीसाठी नागरिकांनी मोर्चा काढला. चेंबूरच्या खारदेव नगर परिसरातील सार्वजनिक शौचालयाची दुरवस्था झाली आहे. या संदर्भात अनेक तक्रारी करून सुद्धा पालिका त्याच्याकडे दुर्लक्ष करते. दरम्यान संतापलेल्या रहिवाशांनी पालिकेच्या कार्यालयावर मोर्चा काढला. दौंड शहरामध्ये नागरिकांनी सांडपाण्यामध्ये बसून आंदोलन केलंय. दौंड नगरपालिकेनं गटारीची नियमित स्वच्छता न केल्यामुळे सांडपाणी रस्त्यावर वाहत आहे. नागरिकांनी लेखी निवेदन देऊन नगरपालिका कोणतीही कारवाई करत नाही, त्यामुळे त्यांनी आंदोलन केलं.